शिंदगी बुद्रुक हे जे अहमद अहमदपूरमध्ये असणारं गाव आहे तिथे आलेलो आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. लातूरबरोबर मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या चार महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर साठ लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. साठ लाख हेक्टरचं नुकसान म्हणजे साधं साधं छोटं छोटं पीक आपण जर घेतलं तर शेतकऱ्याचं आज या महाराष्ट्रामध्ये चार महिन्यामध्ये पन्नास हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आता आम्ही लोकात जातो, आता इथं विनायकराव पाटील भाऊ आहे, शेटे भाऊ आहेत, सोमेश्वरराव आहेत, आमचे सगळे पदाधिकारी इथं आहेत. आम्ही आज शेतकऱ्याला आलेलो आहोत. माझ्याबरोबर एक शे सोयाबीनचे शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं नुकसान कसं झालं आपण समजून घ्या. आता आम्ही जिथं उभा आहोत ही त्यांची शेती आहे. या शेतीमध्ये दगडं येऊन बसलेली आहेत. जर माती खरडून गेली तर सरकारकडनं काही प्रमाणात पैसे मिळतात, ते पैसे वाढवावेत अशी आमची मागणी आहे. पण जर दगड आले असे, नाही तर वाळू आली तर ते काढण्यासाठी वेगळा निधी सरकारकडनं दिला गेला पाहिजे, ज्याच्यासाठी आज धोरण नाही. आता हे आमचे शेतकरी यांनी सोयाबीनचा विमा भरलेला आहे, दोन हेक्टरसाठी भरलेला आहे. चार साडेचार हजार रुपये त्यांनी विम्याला प्रीमियम भरलेला आहे. आता अधिवेशनामध्ये आम्ही काय बोलत होतो की जे पाच ट्रिगर आहेत त्यातले चार ट्रिगर हे सरकारने काढलेले आहेत. चार ट्रिगर जर तुम्ही काढले तर त्याच्यामध्ये संपत्तीचा एक मुद्दा असतो, नाही तर एक ट्रिगर असतो. तो जर आज असला असता तर ह्या आमच्या शेतकऱ्यांना इथं सोयाबीन त्यांच्या पिकामध्ये आहे तर त्यांना आता किती हजार कापूस आहे तर त्याला किती मिळालं असतं, तर त्याला एक्कावन्न हजार रुपये मिळाले असते. आणि तसंच पलीकडे सोयाबीनचा शेतकरी त्याला किती मिळालं असतं तर त्यांना पन्नास हजार रुपये मिळाले असते. पण हे ट्रिगर काढल्यामुळे आमच्या या शेतकऱ्याला पन्नास हजार नाही तर कपाशीसाठी एकावन्न हजार, जर कांदा कुणी लावला असेल तर सत्तावन्न हजार, उडीद एकवीस हजार, मका तीस हजार, तूर एकोणचाळीस हजार असे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे काहींनी विमा भरला आहे, स्वतःच्या खिशातून पैसा तिथं शेतकऱ्याला भरलेला आहे, पण त्यांना हे ट्रिगर काढल्यामुळे मदत तितकीशी मिळणार नाही. आणि ज्याने विमा काढला आहे त्याचा प्रश्न वेगळाच. मग आम्हाला सरकारला मागणी आहे की आज जर विमा कंपनीला हे चार ट्रिगर अतिरिक्त असते जे पूर्वी होते आणि जे तुम्ही आत्ता फक्त सरकारचा पैसा वाचावा म्हणून तुम्ही ते काढलेले आहेत, तर जी मदत त्या त्या शेतकऱ्याला झाली असती ती पूर्णपणे मदत शेतकऱ्याला आज या महाराष्ट्रामध्ये द्यायची जरूरत आहे. आणि हीच ती मागणी म्हणून आम्ही मागणी करत आहोत, पन्नास हजार रुपये पर हेक्टर सरसकट शेतकऱ्याला मदत तिथं गेली गेली पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कारण अनेक विद्यार्थी आहेत, फिया भरता येणार नाहीत, शाळेत जाता येणार नाहीत, कॉलेजमध्ये सुद्धा मधून त्यांना शिक्षण सोडावं लागेल. त्यामुळे त्यासाठी सुद्धा सरकारकडनं मदत होणं महत्त्वाचं आहे. कर्जमाफी खऱ्या अर्थाने हीच ती वेळ आहे, आत्ताच ती झाली पाहिजे. ती आज नाही झाली तर आत्महत्या दुर्दैवाने शेतकऱ्याच्या वाढू शकतात. म्हणून आमची ती विनंती आहे सरकारला की आज लगेचच्या लगेच तिथे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर शेतकऱ्याचा जसा विचार हा करावाच लागेल तसं मजुराचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. गेले दीड दोन महिने त्यांना शेतामध्ये जाता आलं नाही. आता सुगीचे दिवस होते, कुठेतरी चार पैसे त्यांच्या हातामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून मिळणार होते. शेतकऱ्याच्या हातातच पीक राहिलं नाही तर मजुराच्या हातामध्ये काम कसं राहणार? त्या मजूरसुद्धा आज अडचणीत आलेला आहे. त्या दृष्टिकोनातून सरकारने या सर्व लोकांना मदत करणं अतिशय महत्त्वाचं आहे, ही आमची विनंती आहे. दहा बारा तारखेपर्यंत योग्य असा मोबदला आमच्या शेतकऱ्याला तुम्ही जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी जाहीर करा, मजुरासाठी तुम्ही योजना तिथं जाहीर करा. याच्या व्यतिरिक्त अनेक इतर विषय आहेत जे आत्ता आम्ही फिरताना जाणवतोय, या सगळ्या विषयामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष सरकारने द्यावं अशी विनंती त्यांना करतो. आणि जर दहा बारा तारखेपर्यंत त्यांना या बाबतीत काहीच करता आलं नाही तर कुणीच त्यांना माफ करणार नाही. ही आजची तिथं परिस्थिती आहे. या आमच्या बळीराजाच्या पाठीमागे हे युवा अनेक शेतकरी आज आहेत जे कष्ट करून खर्च करून शेत तिथं करत असतात, शेती करत असतात, शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करत असतात. पण अशा पद्धतीने आपत्ती आल्यानंतर यांच्या पाठीमागे कोण? सरकारच उभं राहिलं पाहिजे ना. म्हणून सरकारकडनं ही अपेक्षा आहे. त्यामुळे लवकरात लवकर या सर्व शेतकऱ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना मदत ही दिली गेली पाहिजे.